दिग्गजांमध्ये होणार आहे आणि इंडिया आघाडी आणि भाजप, सत्ताधारी भाजप पक्ष या दोघांचेही उमेदवार आज अखेर फायनल झालेले आहेत. खरं तर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही तसा एक औपचारिकतेचाच भाग आहे. लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार हे मतदार असतात आणि त्या मतदारांनी ही निवडणूक जी आहे ती त्याच्यामध्ये मतदान करायचं असतं. सरकारकडे आत्ता तरी बहुमत आहे, पण तरीसुद्धा ही निवडणूक का महत्त्वाची आहे? कारण या निवडणुकीच्या निमित्तानं मोदी सरकारची अग्निपरीक्षा होणार आहे. कारण सरकारकडे त्यांच्या मित्रपक्षांची साथ अजूनही कायम आहे की नाही याचं उत्तर जे आहे ते या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. त्याच दिवशी मतदान होईल आणि निकालसुद्धा त्याच दिवशी जाहीर होणार आहे. ज्यावेळी उपराष्ट्रपती म्हणजे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला, त्याच्यानंतर आत्तापर्यंत ते नेमके कुठे आहेत, त्यांचा काय पत्ता आहे, ते हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत का, घरी आहेत का, सुखरूप आहेत का, याचा कुठलाही पत्ता अजूनही लागलेला नाही आहे. आणि असं असताना ही नव्या उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक जी आहे ती होती आहे. आता 2 दिवसांपूर्वी भाजपनं या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी आपला उमेदवार जाहीर केला, CP Radhakrishnan, ज्यांना तमिळनाडूचे मोदी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि त्यांच्या निवडीनंतर, म्हणजे ते आत्ता महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यांची निवड केल्यानंतर जणू इंडिया आघाडीसाठी हा एक मोठा शॉक आहे. आणि या उमेदवारीमुळं तमिळनाडूमध्ये DMKची गोची होईल, कारण त्यांना आता तमिळनाडूतल्या भूमिपुत्राला पाठिंबा द्यावा की नाही याच्यावरनं संभ्रम निर्माण होईल आणि त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये एक मोठी फूट पडेल असा एक प्रचार जो आहे किंवा तसं एक नॅरेटिव्ह बनवण्याचा प्रयत्न गेल्या 2 दिवसांपासून चालू होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती इंडिया आघाडीचा उमेदवार नेमका कोण असणार, कुठल्या राज्यामधून असणार, त्याची काय इतर इक्वेशन असतील याची उत्सुकता होती. आत्ता मोदी सरकारची जी सगळी स्थिरता आहे ती त्यांच्या 2 मित्रपक्षांच्या वरती अवलंबून आहे. एकतर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू, एक बिहारचे आहेत आणि एक आंध्र प्रदेशचे आहेत. अशा वेळी इंडिया आघाडीनं जो उमेदवार दिलेला आहे तो एक प्रकारे चंद्राबाबूंची परीक्षा घेणार आहे. कारण इंडिया आघाडीनं आज जस्टिस बी सुदर्शन रेड्डी यांचं नाव जाहीर केलं, जे आंध्र प्रदेश तेलंगणामधून येतात आत्ता, पूर्वीचा एकत्रित आंध्र प्रदेश. त्यांचा जन्म 1946मध्ये तेलंगणामध्ये झालेला होता आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि या संपूर्ण आपल्या कारकिर्दीमध्ये जे डेमोक्रेटिक राईट्स आहे त्याच्याबद्दल अत्यंत आग्रही अशा पद्धतीचे न्यायमूर्ती म्हणून त्यांचा लौकिक होता आणि त्यांची निवड जी आहे ती इंडिया आघाडीनं आज आपला उमेदवार म्हणून जाहीर केलेली आहे. त्यामुळे साहजिक आहे की ज्यावेळी तमिळनाडूमधला उमेदवार भाजपनं दिलेला आहे, या पार्श्वभूमीवरती आंध्र प्रदेश तेलंगणामधला एक उमेदवार इंडिया आघाडीनं दिलेला आहे आणि ज्या चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्यावरती हे सरकार स्थिर आहे, विशेषतः लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये भाजपचं किंवा इंडियाचं बहुमत आहे, पण लोकसभेमध्ये जी सगळी मदार आहे ती चंद्राबाबूंच्या मतांवरती आहे आणि अशावेळी चंद्राबाबूंच्या खासदारांची परीक्षा घेणारा हा उमेदवार असेल बी सुदर्शन रेड्डी. सोबतच ही एक प्रकारे आयडिओलॉजिकल लढाई सुद्धा आहे, कारण एकीकडे जे CP Radhakrishnan आहेत ते पूर्णपणे संघाच्या बॅकग्राऊंडचे उमेदवार आहेत. कोइंबतूर मतदारसंघामधून ते भाजपचे तमिळनाडूमधून निवडून आलेले पहिले खासदार सुद्धा ठरलेले होते. तमिळनाडूमध्ये भाजपचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. पूर्णपणे संघाच्या विचारसरणीचा माणूस एकीकडे भाजपनं दिलेला आहे या निवडणुकीमध्ये आणि त्याला काउंटर म्हणून सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्ती म्हणून ज्यांनी काम केलेलं आहे अशा बी सुदर्शन रेड्डी यांची निवड इंडिया आघाडीनं केलेली आहे. आणि तमिळ विरुद्ध तेलुगू असं जरी वाटत असलं तरी प्रत्यक्षात ही एक मोठी आयडिओलॉजिकल लढाई या निमित्तानं होणार आहे. आणि नंबर गेममध्ये जरी आत्ता भाजप हा थोडा वरचढ जरी दिसत असला तरी शेवटी या निवडणुकीमध्ये थोडीफार जरी म्हणजे जितकी मतं सरकारच्या बाजूनं आहेत तितकी मतं जर प्रत्यक्षात नाही मिळाली आणि त्या मतांमध्ये जर घट झाली तरीसुद्धा याचा एक मोठा परिणाम जो आहे किंवा याचा एक मोठा संदेश, एक मोठा संकेत या निवडणुकीमधून जाणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आता चुरस जी आहे ती निर्माण झालेली आहे. खरं तर ज्यावेळी CP Radhakrishnan यांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्याच्यानंतर भाजपनं अपेक्षा व्यक्त केलेली होती की बिनविरोध निवड व्हावी म्हणून, पण असं काही होत नसतं. प्रतिकात्मक लढाई जी आहे ती लढली जातेच आणि त्या अर्थानं एकीकडे ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदावरती काम केलेलं आहे त्या बी सुदर्शन रेड्डी यांची निवड इंडिया आघाडीनं आपला उमेदवार म्हणून केलेली आहे. आता थोडासा याच्यातला नंबर गेम जो आहे तो काय आहे हे पण आपण लक्षात घेऊयात. लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार मिळून उपराष्ट्रपतींची निवड करत असतात, त्यांच्या निवडणुकीमध्ये मतदान करत असतात आणि सध्या या दोनही सभागृहातल्या सदस्यांची संख्या ही 782 आहे. बहुमताचा जो आकडा आहे तो आहे 392. म्हणजे लोकसभेमध्ये भाजप आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याकडं 293 खासदार आहेत. सोबतच जे ऑपोजिशन आहे त्यांच्याकडं 234 खासदार आहेत. तर राज्यसभेमध्ये भाजप आणि NDA यांच्या खासदारांची संख्या जी आहे ती 130 वरती पोहोचते. असं सगळं चित्र आहे. त्यामुळं 392चा जो आकडा गाठेल तो ही निवडणूक जिंकणार आहे. सत्ताधारी पक्षाकडं आत्ता या घडीला बहुमत आहे, पण मी जसं म्हटलं की या बहुमताच्या पेक्षा थोडं जरी संख्याबळ त्यांचं या निवडणुकीमध्ये घटलं तरीसुद्धा एक मोठा संदेश जो आहे तो या निवडणुकीमधून जाईल. आणि दोन्ही बाजूंनी जर समजा इंडिया आघाडीकडं जितकं संख्याबळ आहे त्याच्यापेक्षा त्यांना जरी कमी मतं मिळाली आणि मोठी फूट त्यांच्या मतामध्ये पाहायला मिळाली तरीसुद्धा त्याची राजकीयदृष्ट्या चर्चा जी आहे ती होत असते. आणि या पार्श्वभूमीवरती ही उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जी आहे ती महत्त्वाची आहे. आता ज्या तेलंगणामधून हे उमेदवार आहेत त्या तेलंगणामधली किंवा आंध्र प्रदेशातली स्थिती काय आहे, तर तेलुगू देसम पार्टीचे 16 खासदार लोकसभेमध्ये आहेत आणि 2 राज्यसभेमध्ये आहेत. 16 आणि 2 18. जगनमोहन रेड्डी यांचा जो पक्ष आहे त्यांचे 4 खासदार लोकसभेला आहेत आणि 7 राज्यसभेला, म्हणजे 11 खासदार. आणि अजून एक तेलुगू पार्टी आहे तेलंगणामधली भारत राष्ट्र समिती, त्यांचे 3 खासदार हे राज्यसभेमध्ये आहेत. म्हणजे हे चित्र जे आहे साधारणपणे 16 आणि 2 18, 18 आणि 11 29, 29 आणि 2 31, जवळपास 31 खासदार जे आहेत ते या आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधून येतात. आणि म्हणून कदाचित इंडिया आघाडीनं आपला उमेदवार निवडताना आंध्र प्रदेशातून निवडलेला आहे. म्हणजे दोनही उमेदवार हे दक्षिण भारताचे आहेत. दक्षिण भारताचा उपराष्ट्रपती भारताला मिळणार हे आता निश्चित झालेलं आहे, दोन्हीपैकी जो निवडून येईल तो. पण या निमित्तानं जी परीक्षा होणार आहे ती एक प्रकारे सरकारच्या बहुमताची होणार आहे. चंद्राबाबू नायडू आणि राहुल गांधींच्याबद्दल एक अतिशय सनसनाटी आरोप म्हणता येईल अशा पद्धतीचा आरोप जगनमोहन रेड्डी यांनी काही दिवसांपूर्वी केलेला होता. ही बाब इथं लक्षात घेतली पाहिजे.
राहुल गांधी आणि चंद्राबाबू नायडू यांचं हॉटलाईनवरून बोलणं झालं, हे दोघे एकमेकांच्या संपर्कात आहेत असा आरोप जगनमोहन रेड्डींनी जाहीरपणे केलेला होता. आणि या पार्श्वभूमीवरती या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार इंडिया आघाडीचा आंध्र प्रदेश तेलंगणामधून आहे, ही बाब इथं महत्त्वाची आहे. आता जगनमोहन रेड्डी यांचा तो आरोप जो आहे तो निवडणूक आयोगाच्या बद्दल राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतलेली होती त्याच्यानंतर झालेला होता. त्यांचं म्हणणं होतं की राहुल गांधींनी आंध्र प्रदेशच्या पण निकालाबद्दल बोलायला पाहिजे होतं, इथं पण फ्रॉड झालेला आहे, पण त्याच्याबद्दल ते बोललेले नाही आहेत आणि म्हणून जगनमोहन रेड्डी यांनी हे विधान केलेलं होतं. पण याच्यातली ही जी बाब आहे की राहुल गांधी आणि चंद्राबाबू यांचं हॉटलाईनवरनं संभाषण झालं, ते एकमेकांच्या संपर्कात आहेत, ही जास्त महत्त्वाची आहे. तसं खरोखर झालेलं आहे का हे आपल्याला नंतर कळेल, पण जगनमोहन रेड्डींसारखा नेता असा आरोप करतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती सुदर्शन रेड्डी, सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती, यांना उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून इंडिया आघाडीनं रिंगणात उतरवलेलं आहे. आता खरं तर मागच्या वेळी जी निवडणूक झालेली होती जगदीप धनखड विरुद्ध मार्गारेट अल्वा, या निवडणुकीमध्ये 346 मतांनी पराभव जो आहे तो त्यावेळी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांचा झालेला होता आणि 1997 नंतर सर्वाधिक मतांनी त्यावेळी जगदीप धनखड जे आहेत ते निवडून आलेले होते. पण त्यावेळी एक गोष्ट घडलेली होती, त्यावेळी तृणमूल काँग्रेसनं आयत्यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला नव्हता. काँग्रेसनं उमेदवार ठरवताना आपल्याला विचारात घेतलं नाही हा त्यांचा आरोप होता आणि त्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक त्यावेळी झालेली होती. आता या निवडणुकीमध्ये एकतर इंडिया आघाडीनं एकत्रितपणे हा उमेदवार जाहीर केलेला आहे. It was a unanimous choice असं आज पत्रकार परिषदेमध्ये मल्लिकार्जुन खरगेंनी जाहीर केलं आणि तृणमूल काँग्रेससोबत आहे. जी आम आदमी पार्टी केजरीवालांची इंडिया आघाडीतून बाहेर पडलेली आहे ती सुद्धा या उमेदवाराच्या पाठीशी आहे असं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तमिळनाडूमध्ये DMKची परीक्षा आहे जणू CP Radhakrishnan यांच्या उमेदवारीमुळे असं जरी म्हटलं जात असलं तरी कनिमोळी तृणमूल DMKच्या खासदार आहेत, त्यांनी हे स्पष्ट केलं की केवळ तमिळनाडूचा उमेदवार आहे म्हणून आम्ही त्यांना मतदान करावं असं होत नाही. तमिळनाडूबद्दल गेल्या काही दिवसांपासून ज्यांनी द्वेषभावना निर्माण केलेली आहे, जे आमचा फंड रोखून धरतायत, आमच्या तेलुगू भाषेचा, आमच्या तमिळ भाषेचा अपमान करतायत आणि आमच्यावरती हिंदी लादतायत, त्यांचा आम्ही कसल्याही पद्धतीनं या त्यांच्या दबावाला बळी पडणार नाही आणि त्यांचं समर्थन जे आहे ते करू शकत नाही. उलट आमची तमिळ अस्मिता जी आहे ती त्यांना विरोध करूनच जास्त टिकेल असं विधान त्यांनी केलेलं आहे. दुसरीकडे CP Radhakrishnan हे भाजपचे जे उमेदवार आहेत ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातले खासदार नेमकं काय करणार याच्याबद्दल सुद्धा चर्चा होत आहेत. आता खरं तर केवळ राज्यपाल महाराष्ट्रातले आहेत म्हणून राजकीय पक्षांची ती काही महाराष्ट्राची अस्मिता ठरत नाही, हा मुद्दा इथं महत्त्वाचा आहे. नाहीतर अशा न्यायानं तर म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे राज्यपाल सुद्धा त्या त्या राज्याच्या अस्मितेशी जोडले गेले असते. म्हणून या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे इंडिया आघाडीच्या बाजूनं ठामपणे उभे असतील आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही जी निवडणूक आहे 9 सप्टेंबरला मतदान होत आहे, त्याच दिवशी रिझल्ट येतील. मी जसं म्हटलं की लोकसभा आणि राज्यसभेचे खासदार या निवडणुकीमध्ये मतदान करत असतात आणि या पार्श्वभूमीवरती एक उत्सुकता होती की इंडिया आघाडीचा उमेदवार नेमका कोण असेल. सुरुवातीला चर्चा ही पण झालेली होती की कदाचित एक सरप्राईज म्हणून किंवा चेकमेट करण्यासाठी जगदीप धनखड हे सुद्धा विरोधकांचे उमेदवार असू शकतात, पण तसं काही झालं नाही. खरं तर जगदीप धनखड यांचा पत्ता सुद्धा आत्ताच्या या क्षणापर्यंत लागलेला नाहीये. त्याच्याबद्दल चर्चा व्हायला पाहिजे की जो व्यक्ती कालपर्यंत उपराष्ट्रपती पदावरती होता, संवैधानिकदृष्ट्या एक महत्त्वाचं पद आहे आणि त्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर जगदीप धनखड साधं स्वतःचं म्हणणं सुद्धा जाहीरपणे सांगू शकत नाहीयेत का, किंवा त्यांचं दर्शन, त्यांचा ठावठिकाणा सुद्धा जाहीरपणे अजून लोकांना कळू शकत नाहीये. किती दुर्दैवाची बाब आहे याचा विचार करा. आणि त्यांचा पत्ता लागलेला नाहीये, त्यांचा ठावठिकाणा काय आहे याच्याबद्दल कोणालाही माहिती नाहीये. विरोधी पक्षाच्या खासदारांना त्यांना भेटू दिलं जात नाहीये. जयराम रमेश हे म्हणालेले होते की माझा ज्या दिवशी त्यांनी राजीनामा दिला त्याच्यानंतर त्यांच्याशी फोनवरून एकदा संपर्क झाला, पण त्यानंतर ते माझ्याशी संपर्कात नाहीयेत. आणि त्याच्यानंतरच खरं तर त्यांच्या PA सुद्धा खूप फोन केले, कपिल सिब्बलांनी केले, पण कुठलाही संपर्क होऊ शकलेला नाहीये. त्यामुळं जो व्यक्ती तुमच्याच विचारधारेशी एकनिष्ठता दाखवण्यासाठी इतका पक्षपातीपणा करत होता, त्या व्यक्तीला राजीनाम्यानंतर तुम्ही इतकं डिसोन केलेलं आहे, ही बाब लोकशाहीच्या दृष्टीनं खूप चिंतेची आहे. म्हणजे जगदीप धनखड आता या पदावरनं दूर झाल्यानंतर एक दोन वाक्य काही बोलले, विधानं केली, त्यांनी स्वतःची भूमिका मांडली, तर मोदींच्या सरकारला काही हादरा बसणार नाहीये, पण तरीसुद्धा ते बोलू दिलं जात नाहीये आणि ही अवस्था उपराष्ट्रपती पदावरच्या व्यक्तीची होतीये. त्यामुळे तुम्ही समजून घ्या की काय लेवलला दिल्लीमध्ये मोदी आणि शहांची कार्यशैली कशा पद्धतीनं काम करते आहे. आता ज्यावेळी CP Radhakrishnan यांची निवड झाली ती सुद्धा उपराष्ट्रपती पदासाठी भाजपचे उमेदवार म्हणून अनेकांसाठी धक्कादायक होती. खूप वेगवेगळी नावं चर्चेमध्ये होती. JP नड्डांपासून ते अगदी राजनाथ सिंगपासून ते अगदी देशाचे माजी न्यायमूर्ती चंद्रचूड हे भाजपचे उमेदवार असतील का, इथपर्यंत अनेक चर्चा रंगल्या. पण अचानकपणे CP Radhakrishnan यांचं नाव समोर आलं. CP Radhakrishnan हे पूर्णपणे संघाच्या बॅकग्राऊंडचे आहेत आणि ही बाबसुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही की आता संघाच्या बॅकग्राऊंडच्या उमेदवारांना स्थान दिलं पाहिजे, संधी दिली पाहिजे अशा घटनात्मक महत्त्वाच्या पदांवरती हा मेसेज जातो आहे. कारण मागचे जे उपराष्ट्रपती होते जगदीप धनखड हे काही पूर्णपणे संघाच्या बॅकग्राऊंडचे नव्हते, ते इतर पक्षांचा सुद्धा प्रवास करून आलेले होते आणि 2014 नंतर त्यांचा भाजप किंवा मोदींशी संपर्क वाढलेला होता. पण ज्या अर्थी आता संघाचा उमेदवार पाहिजे किंवा संघाचा उमेदवार दिला जातोय त्या अर्थी आपल्याला बघावं लागेल की पुढच्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये सुद्धा हीच अट, हीच बाब महत्त्वाची ठरते का? कारण लोकसभा निवडणुकीला आता 15 महिने झालेले आहेत आणि त्याच्यानंतर सुद्धा भाजपनं आपला राष्ट्रीय अध्यक्षपदाचा उमेदवार अजूनही दिलेला नाहीये. दिल्लीमध्ये ज्या चर्चा आहेत त्याच्यानुसार संघ या बाबतीबाबत खूप आग्रही आहे की नवा अध्यक्ष जो आहे तो केवळ मोदी आणि शहांच्या ऐकण्यातला नसावा, तर तो संघाच्या बॅकग्राऊंडचा, संघामध्ये काम केलेला, वैचारिकदृष्ट्या त्यांच्या आयडिओलॉजीचा जवळचा असला पाहिजे. आणि याच गोष्टीवरनं कुठंतरी थोडंसं विलंबाचं हे राजकारण जे आहे ते चालू आहे का याची चर्चा होत असताना CP Radhakrishnan जे पूर्णपणे संघाच्या बॅकग्राऊंडचे आहेत त्यांना या निवडणुकीसाठी संधी दिलं जाणं हे सुद्धा खूप काही सांगणार आहे. आता त्यांच्याबद्दल बातम्या बऱ्याच वेगवेगळ्या नॅरेटिव्हनं, वेगवेगळ्या अँगलनं सांगितल्या गेल्या की ते साऊथ इंडियामधले पहिले OBC leader आहेत जे या पदासाठी नॉमिनेट केले गेलेले आहेत. सोबतच याच्या आधी झारखंड आणि बिहारचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. संघाची म्हणजे जनसंघमध्ये 1974 पासून ते काम करत आलेले आहेत आणि 1998मध्ये कोइंबतूर मतदारसंघामधून 1,50,000 मतांनी ते विजयी झालेले होते. सध्या ते महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून काम करतायत आणि 67 वर्षांचे CP Radhakrishnan आहेत. चार दशकांहून अधिक काळ त्यांना राजकीय जीवनाचा अनुभव आहे आणि या CP Radhakrishnan यांना टक्कर देण्यासाठी निवड कुणाची केलेली आहे इंडिया आघाडीनं, तर ती सुदर्शन रेड्डी यांची. म्हणजे दक्षिणातल्या उमेदवाराला पूर्णपणे काउंटर करण्यासाठी उमेदवार पुन्हा दक्षिणेतलाच दिलेला आहे, तेलंगणामधला दिलेला आहे. आणि जो असा उमेदवार आहे की आत्ताचे जे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती आहेत की जे त्या पदावरती असताना कशा पद्धतीनं काम करतात, पदावरनं निवृत्त झाले की लगेचच इतर लाभाची पदं घेतात, पण या कॅटेगरीमध्ये सुदर्शन रेड्डी येत नाहीत. सुदर्शन रेड्डी यांची कारकीर्द जी आहे ती खूप नावाजलेली कारकीर्द होती आणि निवृत्तीनंतर सुद्धा त्यांनी जे काम केलेलं आहे विशेषतः डेमोक्रेटिक राईट्ससाठी ते खूप महत्त्वाचं काम आहे. आणि या पार्श्वभूमीवरती हा उमेदवार इंडिया आघाडीनं उपराष्ट्रपती पदासाठी आपला उमेदवार म्हणून दिलेला आहे. साहजिक आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक जी आहे ती कशी होतीये, किती चुरशीची होतीये याकडं सगळ्यांचं लक्ष असेल. आपले काही प्रेक्षक कमेंट करतायत, निवडणूक आयुक्त माजी राजीव कुमार हे सुद्धा गायब आहेत म्हणून ते माल्टामध्ये गेल्याच्या बातम्या खूप सोशल मीडियावरती येत आहेत, पण सूत्रांच्या हवाल्यानं आपल्याला जी बातमी कळालेली आहे त्याच्यानुसार ते माल्टामध्ये गेलेले नाही आहेत, ते अजूनही देशामध्येच आहेत. पण एक नक्की आहे की ते या संपूर्ण प्रकरणामध्ये अजूनही काही बोललेले नाही आहेत, ही बाब इथं महत्त्वाची आहे. बघूयात 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीमध्ये नेमकं काय होतंय. पण ही निवडणूक जी आहे ती या दृष्टीने महत्त्वाची असेल, आयडिओलॉजिकल बॅटल आहे आणि या निवडणुकीमध्ये कोणाची मतं फुटतायत याच्यावरती सरकारवरती पकड कोणाची आहे, खरोखर मोदी शहांची पकड किंवा त्यांच्या मित्रपक्षांवरची पकड ढिली झालेली आहे की नाही याचं उत्तर या निवडणुकीनंतर आपल्याला कळेल. आणि ज्यावेळी आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधला हा उमेदवार आहे त्यावेळी आंध्र प्रदेश आणि तेलंगणातले खासदार नेमकं काय करतायत हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या निवडणुकीबद्दल नेमकं काय वाटतंय हे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. आजच मतचोरीबद्दल सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घडते आहे. CSDS संस्थेचे संजय कुमार यांच्या माफीनाम्यावरनं एक वेगळं नॅरेटिव्ह जे आहे ते तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि जणू काही राहुल गांधींचाच सगळा डेटा चुकला, आता राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे असं म्हटलं जातंय. त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरनं करतोय, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. या लाईव्हमध्ये आपण आत्ता इथे थांबूयात. तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.